Sanjay Raut यांनी शिवसेना पक्षातील अंतर्गत मतभेदांवर आणि पक्षप्रमुखांच्या भूमिकेवर मोठं वक्तव्य केलं आहे. शिवसेना प्रमुख कोणतेही हेवेदावे स्वीकारणार नाहीत असं सांगत राऊतांनी पक्षातील सर्व नेत्यांना एकीचे आणि निष्ठेचे महत्त्व पटवून दिले आहे. पक्षात भांडणे किंवा द्वेषभावना ठेवून चालणार नाही असे ते म्हणाले. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या वक्तव्यामुळे अनेक चर्चांना उधाण आले आहे.
आणि भविष्यात शिवसेना काय आहे हे अमित शहानाही समजेल, नरेंद्र मोदींना समजेल आणि देवेंद्र फडणवीस यांनाही समजेल. तेव्हा इनकमिंग, आउटगोईंग किंवा अजून काही ज्या शब्दांचा तुम्हाला वापर करायचा आहे तो जपून करा. पक्षांतर्गत कोणतेही हेवे दावे, ब्लॅकमेलिंग, दबाव हे शिवसेना पक्षप्रमुख स्वीकारणार नाहीत.